सर्वप्रथम आज अनंत चतुर्थीच्या सर्व गणेश भक्तांना मनापासून हार्दिक शुभेच्छा बार्शी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण गणेश विसर्जनाची पूर्ण तयारी केलेली आहे नगरपालिकेच्या माध्यमातून सुभाष तलाव या ठिकाणी शेजारी एक कृत्रिम टँक बनवण्यात आलेला आहे आणि संपूर्ण शहरातून तेरा संकलन केंद्र उभा केलेली आहेत आणि तेरा म गाड्या त्या ठिकाणी आपण ठेवलेल्या आहेत आणि तेरा ठिकाणांसाठी सव्वीस टीम बनवण्यात आलेल्या आहेत ज्याच्यामध्ये दोन शिफ्टमध्ये ह्या टीम काम करतील संपूर्ण का म्हणजे गणेश विसर्जन होईपर्यंत आणि त्या ठिकाणी ज जे आपण तेरा ठिकाणं घेतलेली आहे त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी आपलं घरगुती जे गणेश पूजन केलेलं आहे त्या मूर्ती आमच्या त्या टीमच्या ताब्यात द्या देण्याच्या आहेत आणि त्या दिल्यानंतर आम्ही विधिवत त्या सगळ्या मूर्ती घेऊन आपला जो कृत्रिम तलाव बनवण्यात आलेला आहे त्या कृत्रिम तलावामध्ये आपण त्या सगळ्या गणपतीचं विसर्जन करतो आहोत सर्व नागरिकांना एक आवाहन आहे की कुठल्याही प्रकारे जे नॅचरल सोर्सेस आहेत तलाव आहेत आपले गणेश तलाव असेल किंवा तळे असेल किंवा अजून विहिरी आहेत खाजगी असतील किंवा नगरपालिकेच्या सार्वजनिक विहिरी असतील या प कुठल्याही सार्वजनिक विहिरीच्या ठिकाणी तलावाच्या ठिकाणी कृपया आपलं गणपतीचं विसर्जन करू नये त्याचबरोबर लहान मुलांची विशेषतः आपण काळजी घ्यावी कुठल्याही प्रकारे ही लहान मुलं अशा प्रकारच्या कुठल्याही तलावात किंवा विहिरी शेजारी जाणार नाही ची। जे याची सर्व पालकांनी आणि नागरिकांनी पण दक्षता घे गे, घेत घेण्याची आहे आणि त्याचबरोबर इतर ठिकाणी जर आपण विहिरीत किंवा तलावामध्ये गणपतींचं विसर्जन केलं तर त्या ठिकाणी पर्यावरणाची खूप मोठी हानी होत असते आणि ते जे आपले वॉटर रिसोर्सेस आहेत ते त्याला खूप मोठं नुकसान पोचतं आणि त्याच्यामुळं भूग भूगर्भातलं जे पाणी आहे ते पण मोठ्या प्रमाणावर दूषित होत असते आणि असं असं दूषित पाणी परत आपल्या शरीरामध्ये जाऊन आपल्या आरोग्याला सुद्धा मोठी हानी पोचत असते त्यामुळं आपल्या सर्वांना एक नम्र विनंती आहे की आपण सर्व आपले जे गणेश आहेत ते सर्व गणेश मूर्ती आपण नगरपालिकेच्या टीमच्या ताब्यात द्याव्यात आपण त्या ठिकाणी सर्वांच्या गणेशांचं गणेशमूर्तींचं विसर्जन हे आपल्या कृत्रिम तलावामध्ये सुभाष ता सुभाष तलाव या शेजारी असणाऱ्या तलावामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येईल आपल्या सर्वांचं यामध्ये मागील खूप वर्ष आपण ही प्रॅक्टिस राबवतो आहे आणि सर्व बारशेकर नागरिकांचा मला खूप मोलाचं याच्यामध्ये सहकार्य मिळतच आहे तरी आम्ही तर आपण आवाहन करतो आहे की आपण या पद्धतीने केल्यास नक्कीच सुंदर बारशी आणि स्वच्छ बारशी ही पर्यावरणपूरक बारशी आपण निर्माण करण्याचा सर्वजण यातून प्रयत्न करूया धन्यवाद